मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही दुसऱ्यांदा पोस्टपोन करण्यात आलेली आहे. ती पोस्टपोन का करण्यात आली त्याचं कारण आपण इथं बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, एकदम व्यवस्थित एकदम शॉर्टमध्ये. कारण काय राहतं, हे आयोगाचं जे असतं ना नोटिफिकेशन, हे काही मुलांना समजत नाही, जे नवीन मुलं असतात त्यांना. ठीक आहे, ते आपण एकदम शॉर्टमध्ये आणि सिम्पल भाषेत एक्सप्लेन करून सांगू. आता बघा मित्रांनो, काय झालं होतं सुरुवातीला, सुरुवातीची जी एक्झाम होती ती होणार होती अठ्ठावीस एप्रिलला. ठीक आहे, अठ्ठावीस एप्रिलला होणार होती, पण ही अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा पोस्टपोन करण्यात आली होती आणि ती नवीन डेट काय होती त्याची, सहा जुलै होती. ठीक आहे, सहा जुलै ही नवीन डेट होती आयोगाचे. आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार होती सहा जुलैला. आणि ही पोस्टपोन करण्याचं कारण काय दिलं होतं आयोगाने, जे एस सी बी सीचं जे आरक्षण भेटलेलं आहे मेन, ते आयोगाने मेन कारण दिलं होतं. आणि दुसरी गोष्ट इनडायरेक्ट कारण कोणतं होतं, इलेक्शन होतं, लोकसभेचं जे इलेक्शन होतं ते मेन कारण होतं. ठीक आहे, ते आणि एस सी बी सीचं आरक्षण हे दोन मुद्द्यामुळं जी परीक्षा अठ्ठावीस एप्रिलला होणार होती ती पहिल्यांदा पोस्टपोन झाली, तेव्हा सहा जुलैला ठरलं होतं. पण आयोगाने आज पुन्हा आत्ता अर्ध्या तासापूर्वी नोटिफिकेशन टाकलेलं आहे की सहा जुलैची जी एक्झाम आहे ती पुन्हा पोस्टपोन करून आता एकवीस जुलैला होणार आहे. ठीक आहे, आता त्याचं कारण काय दिलेलं आहे आयोगाने ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बरं का, कशामुळे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. बघा मित्रांनो, आठ मेला आठ मे दोन हजार चोवीसला आयोगाने प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं होतं, त्याच्यामध्ये जागावाढ करण्यात आली होती. ठीक आहे, ज्या पहिल्या जागा होत्या त्याच्यापेक्षा जागावाढ करून किती जागा झाल्या होत्या टोटल पाचशे चोवीस जागा झाल्या होत्या. आणि ह्या रिक्त पदांसाठी सहा जुलैला जी परीक्षा होणार होती तिच्यासाठी काय केलं होतं आयोगाने, पोस्टपोन करण्या केल्यानंतर आयोगाने एक लिंक ओपन केली होती फॉर्म भरण्यासाठी. कोणासाठी, जे ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी आणि जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांनी ज्यांना एस सी बी सीचा जे नवीन आरक्षण मराठा आरक्षण भेटलेलं आहे त्याचा लाभ घ्यायचा असेल तर ते फॉर्म भरू शकत होते. ठीक आहे, हे महत्वाचं कारण होतं, ते पोस्टपोन व्हायची पहिल्यांदा. ठीक आहे, आता दुसऱ्यांदा जेव्हा पोस्टपोन झाली त्याचं कारण काय माहिती आहे का, आता ज्या दरम्यानच्या काळामध्ये, आता जो मधला काळ होता ना, जेव्हा सुरुवातीला आपण अर्ज केला होता त्याच्या मधल्या काळामध्ये ज्यांनी ओबीसी सर्टिफिकेट काढलेले अशा विद्यार्थ्यांनी काय केलं, आयोगाकडे विनंती केली. ठीक आहे, आयोगाकडे विनंती केली की ओबीसी सर्टिफिकेट ज्यांच्या ज्यांनी प्राप्त केले त्यांच्यासाठी पण अर्ज नवीन भरण्याची संधी द्यावी. ठीक आहे, किंवा ओपन कॅटेगरी किंवा ई डब्ल्यू एसमुळे जे वयामध्ये बसत नव्हते जे विद्यार्थ्यांना सुरुवातीला, त्यांच्याकडे आता जर ओबीसी सर्टिफिकेट ज्यांनी दरम्यानच्या काळामध्ये काढलेलं आहे मागच्या तीन चार महिन्यामध्ये, त्यांना पण संधी मिळावी, त्याच्यासाठी आयोगाकडे विनंती केली होती. मग आयोगाने काय केलं, आता परत आज नोटिफिकेशन जाहीर केलंय, कालचं नोटिफिकेशन बघा अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचं, तर त्याच्यामध्ये ओबीसी ज्यांनी ओबीसी सर्टिफिकेट काढलेले, ज्यांना ओबीसीचा लाभ घ्यायचा आहे या दरम्यानच्या काळामध्ये ज्यांनी सर्टिफिकेट काढले, ज्यांना ओबीसीचा लाभ घ्यायचा आहे ते पुन्हा अर्ज करू शकता. ठीक आहे, पुन्हा अर्ज करू शकता, त्याच्यासाठी डेट दिलेली आहे, त्यांच्यासाठी लिंक ओपन करण्यात आलेली फॉर्म भरण्याची, तेच इथं दिलेलं आहे, ते मी एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं. ओके मित्रांनो बघा, आणि एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो इथं, आता एक महत्त्वाचा पॉईंट आहे इथं, बघा, इथं इतर मागास वर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. म्हणजे सुरुवातीला जेव्हा ॲड आली होती त्यावेळेस तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला होता, राखीव असेल काही पण ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल, आता जर तुम्ही पुन्हा तुमच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट तुम्ही आत्ता काढलेला असेल दरम्यानच्या काळामध्ये, आणि तुम्ही जर ओबीसीसाठी आत्ता जर अर्ज करत असाल तर तुमचा जो जुना अर्ज आहे ना मित्रांनो, जो जुना अर्ज तुम्ही केला होता ना तो रद्द समजण्यात येईल. हेच हे आजच्या नोटिफिकेशनचा क्रक्स होता. त्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला वाचून पण समजतील. हे महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्यांच्याकडे नवीन ओबीसी सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, त्यांच्यासाठी आयोगाने ही संधी दिलेली आहे, त्याच्यामुळे आयोगाची परीक्षा आता पोस्टपोन झालेली जी एकवीस जुलैला होणार आहे. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, जे आता असे जे ओबीसीचे विद्यार्थी ज्यांच्याकडे नवीन सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी जी डेट दिली बघा, एकतीस मे पासून तुम्ही अर्ज करू शकता, कधीपर्यंत, सात जून पर्यंत अर्ज करू शकता. ठीक आहे, ही महत्त्वाची गोष्ट होती याच्यामध्ये. आणि आता स्वाध्यायाविषयी जर सांगायचं झालं महत्त्वाच्या गोष्टी तर बघा, आपली पी वाय क्यूची बॅच आहे, राज्यसेवा पी वाय क्यूची बॅच बऱ्याच लोकांना माहिती, बऱ्याच लोकांनी खरेदी पण केलेली, पण ज्यांनी पी वाय क्यू अनालिसिस व्यवस्थित केलेलं नाही, ज्यांना राज्यसेवा सिरियस द्यायची ते आपली पी वाय क्यूची बॅच घेऊ शकता. खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच आहे, साडेचार ते पाच हजार विद्यार्थ्यांनी ही बॅच घेतलेली आहे आणि त्यांना खूप म्हणजे ट्रिमेंडसली, लिटरली मी खोटं नाही बोलत, का इतक्या मुलांना फायदा होतोय ज्यांना हे म्हणजे ज्यांनी अनालिसिस कधी केलेलं नव्हतं, ज्यांना व्यवस्थित पी वाय क्यू अनालिसिस काय असतं हे माहीत नव्हतं ना, ते सगळे ह्या बॅचवर खूप खुश आहे. म्हणजे लिटरली त्यांचे मेसेज येत आहे का सर खूप फायदा झाला, ज्या दोन तीन वर्षाच्या अभ्यासातून ज्या गोष्टी कळल्या नाही त्या ह्या बॅचमधून कळत आहे. ज्यांना असे विद्यार्थी असतील ना ज्यांचं P Y Q analysis weak आहे ती ही बॅच घेऊ शकता. ज्यांना पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे स्ट्रॉंग आहे त्यांनी ही बॅच घ्यायची गरज नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट आपली करंट अफेअर्सची बॅच आहे, याच्यामध्ये आपण दीडशे पेजेसमध्ये पंधरा महिन्याचा करंट अफेअर्स देतोय. ठीक आहे, तर ज्यांना असं वाटतंय का आपलं करंट अफेअर्स वाचून झालेलं नाही किंवा जे इयरबुक घेतलेलं आहे ते व्यवस्थित रिवाईज झालेलं नाही, ते हे दीडशे पेजेसची जे आपलं आहे जे आपण वर्कबुक देतोय ती करंट अफेअर्सची बॅच घेऊ शकता. याच्यामध्ये आपण तेराशे प्लस वन लाईनर पण देतोय, जे आयोगाच्या सोर्समधून आपण घेतलेले, जे वन लाईनर लोक सेपरेट बॅच विकतात ते आपण ह्याच बॅचमध्ये टाकलेले. ठीक आहे, ही करंट अफेअर्सची बॅच आहे, स्वाध्याय अकॅडमीचा ॲप तुम्ही डाउनलोड करून ह्या बॅच घेऊ शकता. आणि जे मुलं कंबाईनची तयारी करताय त्यांच्यासाठी ही कंबाईनची बॅच आहे. आपण त्यांच्यासाठी दहा वर्षाचे क्वेश्चन पेपर देतोय, म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या दरम्यान ग्रुप बी आणि ग्रुप सीचे जेवढे पेपर झालेले पूर्वचे ते सगळे आपण याच्यामध्ये कव्हर करतोय. ज्यांना या बॅच घ्यायची असेल तर ते बॅच घेऊ शकता. आपला हा नंबर आहे इथं, याच्यावर कॉल करून कोणती पण क्वेरी असेल तर विचारू शकता. पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी याच्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. आणि ज्यांना आता नवीन संधी भेटलेली आहे अर्ज भरण्याची ते त्या नोटिफिकेशननुसार या टायमिंगनुसार तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.